जाता ना?
पाण्यात टाकलं खाली जाणार.
खाली जाणार.
हां, हे बघ.
हे बघा मित्रांनो,
ते आंबे पुडी घालून पण पिकवलेले असतात आणि जनरली भैये लोक जे देतात, आंबे विकतात, त्याचा भरोसा नसतो.
हे बघा, हे कडवे बदाम, काश्मीर मशरूम.
फणसाचं सरबत आहे.
हापूस आंब्याचा मावा. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर konkani Indian ek pravas. मित्रांनो, आज मी आलो आहे बोरीवली पश्चिम, इथे आंबा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. एप्रिल एंड चालू झालेला आहे, तर आता भाव नक्कीच थोडेफार कमी झाले असतील, तर ते देखील आपण भावसुद्धा पाहणार आहोत. आणि गेल्या टायमाला आपण पाहिलेलं खराब आंबा कसा ओळखावा आणि यावेळी आपण ऑर्गॅनिक आणि केमिकलयुक्त आंबा यामधला जो फरक असतो तो देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा. हे बघा मित्रांनो, बोरिवलीपासून 20 मिनिटाच्या अंतरावरती हा आंबा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. अरुण कुमार वैद्य मैदान, सायली इंटरनॅशनल स्कूलच्या जवळ हे लँडमार्क आहे. 19 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. पहिलं स्टॉल आहे देवगड हापूस परिजात हापूस आंबा सेंटर. नमस्कार दादा, आपण खायचे
नमस्कार. आम्ही मालवण, मसुरे बांदिवडे.
मालवण. अच्छा, तर मग आता जसं आता एप्रिल महिना आता संपत इलो हा, आता काय भाव थोडे कमी झाले आहेत आंब्यांचे?
हो, संजय नार्वेकर. हो, आता थोडं कमी असं. होय.
कमी असत, तर काय भाव चाललो आता सध्या?
हो, आता तर 1000, 800, 600 असं.
अच्छा अच्छा, म्हणजे 500 पर्यंत हा आंबो, 500
<clears throat> 500पर्यंत पण असतं, पण जरा एकदम लहान असता.
एकदम लहान साईज असता, म्हणजे एकदम 6 नंबर साईज.
हो. हो, 6 नंबर, 6 नंबर.
6 number size. अच्छा, हां, हे A1 ना?
हो, हे असे मोठे असत. हे हापूस. हो, ह्याच्यापेक्षा पण मोठे येतात.
A1. अच्छा, हे 300 ग्रामचं असतं ना?
हां हां, हे 300 325 ग्रामचा.
अच्छा, पायरी पण असा आहे बघा.
ही पायरी पण असा. हो, पायरी एकदम मोठी पायरी आहे. हां
पायरी तुम्ही अशा प्रकारे ओळखू शकता, त्याला टोक असतं, टोक असतं.
हां, पायरीला टोक असतं. पायरी अशी मोठी वगैरे घेतला तर 1000-1200 रुपयापर्यंत आहे.
हां, 1000-1200 रुपये.
हो, तरी पण पायरी ना हापूसपेक्षा पण चांगली आहे. काही काही लोक ना आता चांगली पायरी मिळाली ना, आम्ही एकदा कापून दाखवलं, हापूस घेऊचे ठेवतात, पायरी घेऊन जातात.
हां हां, पायरी घेऊन जातात.
हां हां, एवढं चांगली आहे टेस्ट, एकदम जबरदस्त.
अच्छा, हां, बरोबर बरोबर. पावडरातले आंबे पिकवतात आणि आपले नैसर्गिक पद्धतीने आंबे पिकवले जातात.
हां हां,
हां, यामधलं फरक कसं ओळखावं?
आता नॅचरल गवतात पिकवलेले आंबे एकदम पिवळं धम्मक दिसायचे नाही.
हां, चकचकीत नाही दिसत.
हां, थोडे असे, हां, चकचकत दिसत नाही.
हां, बरोबर.
नॅचरल असतात ना, एक थोडेसे पिवळे असे होणार. हां हां हां, रॉ टेक्स्चर बरोबर.
अच्छा, मग त्याचा टेक्स्चर जो आहे तो असा रॉ टेक्स्चर येता, रॉ टेक्स्चर येता, राईट, एकदम चकचकीत दिसत नाही.
चकचकीत नाही दिसणार, नाही तर ते एकदम चकचकीत दिसणार इथे.
अच्छा अच्छा, यो फरक आहे मेन म्हणजे खाल्यावरती समजतलो.
हां, ह्यो फरक खाल्यावर मग समजतो. हां, खाल्यावर समजतं. बाटो बिटो जास्तच आंबट लागलो ना, आणि आतून फकफकीत दिसणार असा, केसरी नाही दिसणार.
बरोबर बरोबर. हां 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 हां, यो आतून एकदम केसरी असता.
हां हां, केसरी असणार.
अच्छा, आणि पाण्यात टाकल्यानंतर पण यो तळाकडे जाता ना, खाली जाणार आणि तो जरा वरती तरंगता, पावडर येतो असता.
हां हां, पाण्यात टाकलं खाली जाणार. हां हां, तो वरती सरकणार.
हा साका का निघतो?
हां हां, हे साका म्हणजे कसा, एक अति जून झाला ना जास्त, 100% आंबा झाला, 90 95% वगैरे ते, तर मग त्याच्या आतमध्ये उष्णतेने ते आंबा हे होतो, भाजल्यासारखा राहतो आणि कापूस तयार होतो त्याच्यात.
हां, अच्छा, हां, बरोबर. आणि हापूसच हा ज्यात कापूस होता, ज्यात कापूस होता आणि कर्नाटका आंबा मी ऐकलंय ह्यो कधी खराब निघत नाही, पण हापूस खराब निघता,
हां, हापूसच आहे त्याच्यात, कापूसच बरोबर. नाही, कर्नाटक आंबा, हां, कर्नाटक आंबा आहे तो खराब निघणार नाही आतमधून.
खराब निघणार नाही.
हां, तो ते आपले देवगडचे ना आंबे खराब निघणार.
हा
हे 4-5 डझनमध्ये ना 4-5 आंबे खराब निघणारच.
हा,
समजलं ना? ते त्याच्यामुळे समजायचं गिरायकाने काय हे ओरिजिनल देवगडचे आहेत.
ओरिजिनल देवगडचे आहे.
हां, लोक कसे बोंब मारत येतात, अरे काय आंबे दिले, 5 डझनमध्ये 2-4 आंबे खराब निघाले.
हा हा, बरोबर.
अरे 2-4 निघाले तर निघणारच. खरं एकदम ओरिजिनल आंबे आहेत ना ते खरं 2-4 निघतातच.
हा, निघणारच.
4-5 निघाले तर गिरायकाने असं हे नाही करायला पाहिजे. म्हणजे नाही तर एवढे लोक काय काय चांगले असतात, काय काय समजून घेतात.
बरोबर बरोबर बरोबर.
पण तो आंबा ना खराब असा आतमधून, पण वाटतच नाही खराब, बाहेरून कोणाकच समजतच नाही.
आता या बघूया आपण. हा हा
हे बघा पूर्ण एकदम चांगलो हा.
हा,
हो, तुमका आतमध्ये कसं खराब निघणार तो.
बघूया मित्रांनो. दादा म्हणतायत या आंब्यात आहे साका, साका लासा असे वेगवेगळी नावं आहेत.
हां, असं कोण कोण वेगवेगळ्या ह्याच्यात बोलतात. हे बघा, हे असं आंबा ह्याच्यात, हां, पूर्ण आंबा खराब.
हे बघा मित्रांनो, बघा पूर्णपणे हा आंबा डॅमेज झालेला आहे.
हां, ते उष्णतेमुळे आतमधून भाजून गेलेला असता, जास्त जून झाला तर असता.
हा पूर्ण खराबच जातो उष्णतेमुळे. म्हणजे ह्यो आंबो आपलं मायका वाटतं 70% असताना झाडावरनं काढलं नाही म्हणजे ना, जास्त
हां, हे 70, 80, 75% झाल्यावर काढू गयो.
काढू गयो.
हां, हे 90-95%च्या वरती गेलो आणि त्याच्यामुळे तो उष्णतेमुळे हे झालो.
हा, हे झालं. असे आंबे बघा साईडला काढून ठेवलेले आहेत, हे बघा, हे बघा.
काढून ठेवले आहेत, खराब वगैरे झाले. हे बघा असे
मग ते वैशिष्ट्य आहे बघा, हे बघा. त्यांनी कळतं दादांना की बघून बघून देतात.
आम्ही असे देत नाही कोणाला. हां
मग एक कोकणी माणूस एवढा प्रामाणिकपणे आपल्याशी व्यवहार करतोय, तर नक्की तुम्ही येऊन सपोर्ट करा.
हां, बरोबर. हां, सपोर्ट करा. 600 रुपये डझन असत.
600 रुपये डझन.
हो.
अच्छा. हा हा, ही सर्वात लहानवाली साईज आहे ना, मला वाटतं 150 175 200ची असतात ना.
हां, हो, सध्या हो 200 ग्रामपर्यंत आहे. पाव किलोची. हा, हे 800 रुपयापर्यंत.
हा, 800 रुपयापर्यंत.
हो.
अच्छा. आणि एकदम परिपक्व असा आंबा आहे हा, बघू शकता.
हा, परिपक्व. हो.
हे बघा, असा केसरी रंग येतो देवगड हापूसला.
हां
आणि साल जर तुम्ही हात लावाल ना तेव्हाच आपल्याला कळते की पातळ साल आहे.
हां, समजते, पातळ पातळ सगळं.
आपला देवगड हापूसमध्येच ही पातळ साल आपल्याला कळते.
हां,
रत्नागिरीमध्ये थोडीशी जाड असतात.
सरत नाही, थोडी जाड.
त्यांचा नंबर आहे हा, बघू शकता मित्रांनो, नार्वेकर बंधू.
हां,
बघा, तुम्ही व्हिडिओला पॉज करा. हे बघा, देवगड हापूस आंबा वेंगुर्ल्याचे ते दादा, वेंगुर्ल्याचे ना दादा?
हे नंबर.
हा, वेंगुर्ला.
वेंगुर्ल्याचे. आणि काय भाव चाललो हा?
आमच्याकडे जास्त नाही, 900 800 असे आहे.
900, 800, 1000 पर्यंत आहे.
अच्छा, 800 900 1000, म्हणजे स्टार्टिंग एक 800 पासून आहे का?
700 पासून.
700 पासून. अच्छा अच्छा.
आणि मोठं आहे फळ, चांगलं आहे मोठं, रत्नासारखं आहे.
हा, मोठं आहे फळ, खूपच मोठं आहे म्हणजे.
होय, 350 ग्रामचा आहे.
हा, म्हणजे हे आपला A1
1000 रुपये. A1 A1 आणि Special आहे, त्याला
A1 A1.
A1 हा स्पेशल आहे.
स्पॉटलेस आहे आंबा बऱ्यापैकी.
वा, बरोबर.
स्वतःच्या बागेतला फळ आहे.
तुमची बाग आहे रत्नागिरीमध्ये कलमा आहेत?
हा, आमच्या हो कलमास
कलमा आहे.
अच्छा, किती कलमा असतात?
आमची 350-400 आहेत आणि आम्ही बाहेरची अशी म्हणजे बागा देवगडला वगैरे घेतो.
350. वा, मोठी आहे, मोठी बाग आहे. आणि बागा सुद्धा घेता तुम्ही.
हा, घेतो घेतो.
वा वा वा.
माल आणतो ना, ते एक रोडवरच्या मालशी कम्पेअर करतात की अरे
हा, बरोबर
ते चुकीचं आहे.
800 रुपये 900 रुपये डझन, रोडवरती बाहेर 300 रुपयाने भेटतात, 400 रुपयाने भेटतात.
बरोबर बरोबर. तुम्ही काय आंबे घेऊ गेलास?
हो, मी घेतला आहे बघा, पेटी घेतली मी.
हा, अरे वा. मध्ये आपले
म्हणून आम्ही दहिसरहून येतो आंबा महोत्सव लागला की घ्यायला.
अच्छा, दहिसरहून येलास तुम्ही. अरे वा वा.
मॅक्झिमम लोकांनी या आणि जितकं जमेल तितकं आंबे विकत घेऊन जा, म्हणजे हापूस आंब्याची खरी चव सगळ्यांना मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबे पुडी घालून पण पिकवलेले असतात आणि जनरली भैये लोक जे देतात आंबे विकतात त्याचा भरोसा नसतो.
बरोबर. बरोबर.
आणि आंबा महोत्सवातला आंबा अगदी डोळे मिटून घ्यावा इतका उत्तम क्वालिटीचा असतो.
घ्यावा. नैसर्गिक पद्धतीचे आंबे आहेत.
हां, नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले असतात आणि ते तुम्हाला शरीराला सेंद्रिय असतात, शरीराला हानिकारक नाही.
बरोबर. कारण केमिकल युक्त नाहीये, नैसर्गिक पद्धत आहे. सेंद्रिय असतात. वा वा, खूप छान माहिती दिली ताई. Thank you, thank you so much.
धन्यवाद.
हो, कितीचं? 800 रुपये.
हे 800, हे 1000, हे 900, हे 1200 असं
800 रुपये डझन. अच्छा, हे 1000 रुपये. हे 900, हे 1200. अच्छा, हे टॉप मोठा जम्बो साईज आहे.
टॉप जम्बो साईज.
हे बघा, खूपच मोठा आहे.
अर्धा किलो. ही आमची छोटी पायरी आहे अशी, प्युअर देवगड पायरी आहे,
अरे वा, हा ही बघा, वा. आणि ही रेडी टू ईट आहे.
रेडी टू it आहे.
ईट आहे.
हां, आणि चवीला एकदम गोड आहे. ही पूर्ण देवगडचीच आहे.
अच्छा,
बाहेरून तुम्हाला घेता ते कर्नाटक मद्रासची मिळते, ती तुम्हाला आंबट असते.
बरोबर
ही कशी चवीला एकदम गोड आहे.
बरोबर.
असं 1200 रुपये डझन ना.
1200 रुपये डझन. आणि ताई, आता तुमची कलमा वगैरे आहेत?
हो, काकांची आहेत ते का?
तुमची कलमा काकांची आहेत. खय असत ती?
देवगड, प्रॉपर देवगड.
प्रॉपर देवगडला. देवगडला खय?
देवगड जामसंडे.
जामसंड्यात. अरे वा वा वा. म्हणजे हे ताई जे आहे ना ते प्रॉपर देवगडचे.
हां
असं मी देवगडला तारामुंबरी माझं गाव आहे. तर तारामुंबरी, मीठ मुंबरी, जामसंडे, पुन्हा कुणकेश्वर, कातवण हे एकदम जवळचे एरिया आहे.
हां, आमचं बंदरावर घर आहे. हां.
असं म्हणतात ताई की 10 ते 15 किलोमीटर देवगडपर्यंत अस्सल देवगड हापूस आंबो भेटता.
बरोबर. हो,
आणि जसं आपण पुढे पुढे जातो तशी चव जी आहे ती वेगळी होता.
चव वेगळे बदलत जाते. हां, बरोबर आहे.
तर ही गोष्ट खरी आहे.
जशी आपण 12 कोसा भाषा बदलत जाते तसं आंब्याची थोडी थोडी चव बदलत जाते.
हां. अच्छा.
हां.
आपले जी खारी हवा आणि कातळी भाग हे,
हो हो, त्याच्यामुळे आणखीन आंबा चांगला बनतो तिथे तयार होतो त्याच्यामुळे.
हां, कातळी भाग आणि खारी हवा यांनी आंब्यानी ती चव येते.
हां, आंब्याला असं पोषक वातावरण आहे. समुद्र, समुद्राचं कसं मिठाच्या पाण्याने बघा, नारळ पण तिथे चांगला होता, आंबा पण चांगला होतो, काजू पण चांगला होतो त्या पाण्यामुळे.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळे कसं तिकडचे फळं जी कोणते आहेत, कोकम, हे सगळे जगप्रसिद्ध झालेले आहेत.
हां. बरोबर. महालक्ष्मी प्रसाद हापूस जम्बो साईज, ह्याची काय किंमत आहे?
ते करतोय. हां, याच्यात 1400 रुपये डझन.
1400 रुपये.
हो
वा, एकच आंबा खाल्ला की जेवण झालं.
हो.
आता आपण या स्टॉलवरती आलोय, लिकानट ड्राय नट्स. नमस्कार दादा, तुझ्याकडे.
नमस्कार. ह्या वेळेला जसे आपल्याकडे ड्रायफ्रुट्स असतात ते तर आहेच, लाकडी घाण्याचं तेल आहे, गिरगाईचं तूप आहे, मध आहे.
हा.
ह्या वेळेला आपण काहीतरी नवीन प्रोडक्ट्स घेऊन आलोय. त्याच्यामध्ये एक आहे हेझलनट्स. हे बघ,
वा, हेझलनट.
हे आपले हेझलनट्स हे आपले टिश्यूज वगैरे जे असतात, ज्या पेशा वगैरे वयानुसार डेड होतात, ज्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन होत नाही, त्याच्यासाठी हे आपण आणलेलं आहे.
हा.
त्याच्यामध्ये दुसरं एक आहे, हे आहे, हे बघा, हे कडवे बदाम.
अच्छा, ह्याला काय म्हणतात?
हे कडवे बदाम हे शुगरसाठी रामबाण आहे. ज्या लोकांचे शुगर कंट्रोल होत नाही त्या लोकांना, डायबिटीजवाल्यांसाठी रामबाण आहे.
डायबिटीज.
हे कडवे बदाम म्हणतात.
अरे वा.
हे मला नाही माहिती, हे मी फर्स्ट टाइम बघितलंय मित्रांनो.
येस, त्या व्यतिरिक्त आम्ही आणलं हे ब्राझील नट्स. म्हणजे खास करून ब्राझील नट्स म्हणजे ज्या लोकांना खास करून एजनुसार आपल्याला जो इश्यू असतो anti एजिंगचा, त्याच्यासाठी हे रामबाण आहे.
Anti ageing, anti ageing.
मग ते लेडीज असो की जेंट्स असो, त्याच्यासाठी रामबाण आहे, रामबाण. These are Brazil nuts.
बरोबर.
हिरा शोधून आणलाय, कोहिनूरचा हिरा from the hills of Kashmir.
O great,
कोहिनूरचा Hira from the hills of Kashmir. हे बघ, ही काश्मीरची मशरूम आहे. ह्याला 26,000 रुपये किलो याचा प्राईस आहे.
वाव, हे मी कधीच पाहिलं नाही.
ही 26,000 रुपये किलो आहे. हे म्हणजे ज्या लोकांना काश्मीर मशरूम, याला गुच्ची पण म्हणतात, ही 25,000 रुपये किलो आहे.
ही काश्मीरची मशरूम आहे. वा, अच्छा,
आणि ही जी गुच्ची आहे ना, ह्याचा सर्वात मोठा फायदा काय आहे, ज्या लोकांना थायरॉइड्स वगैरे असतो, ज्यांना रोज गोळी खायला लागते, जर हे ती लोकं 3 महिने याची कंटिन्यू भाजी किंवा सूप करून यूज करतात ना, तर त्यांचा थायरॉइड ऑलमोस्ट 90% कंट्रोल झालेला आहे.
हा,
हा प्रूव्हन फॅक्ट आहे.
अच्छा,
म्हणून ती एवढी महाग आहे, कारण हे फक्त आणि फक्त हिल्स ऑफ काश्मीरमध्ये मिळते.
हा, अच्छा. कोणत्याच ड्राय नटच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार नाही.
तुम्ही कुठच्याही मार्केटला जा, APMC मार्केटला जा, क्रॉफर्ड मार्केटला जा, तुम्ही स्वतःहून इतके ठिकाणी जाऊन व्हिडिओज केले असतील, पण तुम्ही कुठेच बघितलं नसेल.
आहे. बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही नाही, मी हां हां, बरोबर बरोबर
कारण पहिली गोष्ट तर ही एवढी महाग प्रोडक्ट आहे, लोक ठेवतच नाही. आणि आजच्या डेटला आपला एम नेहमी एकच असतो की लोकांच्या बेनिफिटसाठी आपण जितके प्रोडक्ट्स आणू शकतो, ते कितीही लांब असू दे, पण ते आपण आणणार.
बरोबर बरोबर बरोबर. नंबर आहे हा बघा, हा दादांचा नंबर आहे, हे बघा.
ह्याला म्हणतात काश्मीरी गुच्ची.
अच्छा दादा, thank you.
Thank you. Thank you.
आणि त्या व्यतिरिक्त या दादांकडे सर्व उपलब्ध आहे मित्रांनो. आपण जे बघतो ना, हे वेंगुर्ल्याचे काजू, पुन्हा विविध अशा देशामधनं इम्पोर्ट केलेले हे क्वालिटीवाले सगळे ड्रायनट्स या दादांकडे असतात. लाकडी घाण्याचं तेल सर्व उपलब्ध आहे आणि फ्लेवरवाले काजू ते सर्व आहे. पण यावेळी हे गोष्टी हे पूर्णपणे युनिक आहे. आणि हे बघा वॉलनट सुद्धा आहे.
Snow white Kashmiri wall.
So वा, खूप छान, thank you. आता आपण आलो सुधीर मसाले. हे इकडे ना या दादांकडे पूर्णपणे कोकण मेवा आहे. या आता मे महिना आहे, तर मे महिन्यामध्ये फणस, आंबे, काजू हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं आपल्या कोकणात. तर हे याचा भाव काय आहे? आणि हे फ्रेश आहेत या वर्षीचे, नवीन.
हा, नवीन आहे ते. 100 ग्रॅम 80 रुपयाला, 800 रुपये किलो.
100 ग्राम, अच्छा, 80 रुपये 100 ग्राम. आणि काजू कसे?
काजू ते पॉलिशवाले नवीन काजू आहे यावर्षीचे.
हां हां,
हे सालवाले किलो घेतला तर 950, 200 ग्रामचं छोटं पॅकेट.
किलो घेतले 950. अच्छा. आणि या काजूला एक चव असते ना एक, हां, चवीला छान लागतात, बरोबर.
आणि ते हो, हे चवीला छान लागतं. ते 1100 रुपये किलो.
1100 रुपये. ही ताटातली आंबा पोळी आहे ना?
हो, ताटातले आंबापोळी.
अरे वा वा वा, हे बघा, ही नॉर्मली मिळत नाही. त्याला आपण कोकणी भाषेत साठ बोलतो ना, साठ घालतो, साठ घालतो काय.
हा, 60 बोलतो.
तर ही आपल्याला जी असते ना एकदम ओरिजिनलवाली आहे बघा. आणि ही कशी दादा?
100 रुपये, 100 ग्राम.
100 रुपयाला. वा.
पोहे कसे?
कोकम आहे. पोहे 70ला अर्धा.
70ला अर्धा. आंबा पल्प पण मिळेल ना तुझ्याकडे?
हो, आंबा पल्प तो अर्धा लिटरचा 210 आहे, 200ला येईल.
आंबा पल्प कसा आहे दादा तो?
7 नंबर आहे.
हा, 7 नंबर स्टॉल आहे, Sudhir Masale. Thank you.
Thank you.
Hello, Dhuri Bandhu Malvani मेवा. तर काय असं ताई?
आमच्याकडे मसाले आहेत स्पेशल. आमच्याकडे चुलीत भाजलेला काजू.
मसाला स्पेशल म्हणजे चुलीत भाजलेले काजू.
चुलीत भाजलेले काजू हे उद्या
बरणी खाली आ,
उद्या येणार.
येणार, उद्या येणार.
उद्या येणार.
दुसरा आमचा हा ओला काजू, ओला काजू पण, ओला काजू 1300 रुपये किलो.
अरे वा, ओला काजू सुद्धा आहे. आणि ह्या माका काहीतरी वेगळा दिसताय. ह्या काय हा?
हा, ह्या एक फणसाचा सरबत, हे फणसाचं सरबत आहे.
अच्छा, फणस.
हे पण मार्केटमध्ये कुठे नाही, फर्स्ट टाइम मुंबईमध्ये आलेलं आहे.
हे रेडी टू ड्रिंक आहे.
हा, रेडी टू ड्रिंक आहे.
अरे वा, फक्त 25 रुपये.
25 रुपीज, फक्त 25 रुपये.
अरे वा,
मालवणी मसाला आमचा घरगुती डंकावर कुटलेला भाजका मसाला.
डंकावर कुटलेला मालवणी बघा, 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आहे हा लंका.
हा जास्त चालतो आमचा मसाला.
स्वस्त आहे मग तुमच्याकडे.
कुठला? हा आंबा मावा आहे, हापूस आंब्याचा मावा.
हे पण मी पहिल्यांदाच बघतोय, हापूस आंब्याचा मावा.
हो, मावा. हा हापूसचा रस हा पूर्ण याच्यामध्ये गोठून गोठून तो त्याचा मावा बनवतात.
अच्छा, आणि हा कितीला?
हा, 80 रुपये हे.
हा 80 रुपये.
80 80.
अच्छा, हे अख्खे कोळी आहे ना?
हो,
हा, हे पण आहे वेगळं बघा. याची काय किंमत आहे अख्खे कोळीची?
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. हा दादांचा नंबर आहे, मालवणी मेवा. हा बघा, हा पण नंबर आहे बघा. त्याला रामेश्वर कृपा. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. म्हणजे अच्छा, 500 वाले पण आहेत.
500वाले पण आहेत. हा, 500वाले ते बघा छोटे.
हे बघा, हे बघा, हे 500चा फळ आहे. हा वा,
हे 500वाले आहेत, हे 600वाले आहेत,
हे 600 वाले आहे आणि हे 700 वाले आहे.
700वाले आहेत, हे 700वाले आहेत, इकडे 900वाले आहेत, 1000वाले आहेत, इकडे हे 900वाले आहेत.
हा, 700 वाले. अच्छा, हा, हे 900 वाले आहे ना?
हां, मोठं फळ प्युअर देवगड बघा, देवगड 900 रुपये डझन.
हा, बरोबर बरोबर, प्युअर देवगड. वा, 900 रुपये डझन.
डझन 350 ग्रामचं फळ आहे.
आणि अच्छा, आणि आता पुढच्या महिन्यात अजून भाव कमी होत आलो ना?
हा, आणि कमी होतील आता, माल जास्त आला तर कमी होतील.
मे महिन्यात.
मँगो पल्प आहे.
मँगो पल्प आहे. हा कसा?
हा हा 325 रुपये, 325.
325 रुपये.
9029253023.
चालो घारकर मँगो. तर आता काय भाव चाललो? आता भाव कमी झालो हा का? काय कमी झालो हा?
भाव कमी झाला आहे.
काय भाव चाललो आता?
900 रुपये डझन आहेत.
900 रुपये डझन.
900वाले हापूस, ही पायरी आणि हा हापूस पायरी.
हा, ही पायरी ना? हा, पायरी. आणि किती ग्रामचा फळ असताना या?
या असताना कमीत कमी 250च्या वरती, 250 275 ग्रामचं फळ आहे.
250च्या वर. बरोबर. भाव चाललो 600 रुपये.
छोटे तयार आहे 700 रुपये डझनपासून फळ.
अरे वा, हे बघा, 600 रुपयापासून भाव आहे. आणि हा दादांचा नंबर आहे बघा, नितीन आंबा सेंटर वेंगुर्ल्याचे. काय भाव चाललो आता?
काय स्वस्त असा 1200चो आता 950 झालो, 1100चो जवळजवळ 850 800पर्यंत झालो.
अच्छा, थोडं थोडं रेट कमी झालो हा.
हा रेट आता कमी.
कमी झालो. वा वा वा. तो एक महिनो पूर्ण मे महिन्यात आंबो भेटतालो.
15 मे पर्यंत गावतलो, पुढे मे महिन्याचा पुढचा काय नाही, 15 मे पर्यंत गावतलो तितकीच तोडा.
अच्छा, पुढचा काय सांगू शकत. हा, हे बघा, हा दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे बघा, इकडे आलो. कडधान्य सुद्धा आहे का?
गावठी कडधान्य म्हणजे नॅचरली केलेली.
अच्छा, कुठून आणले तिथं?
माझं कोकण देवगड.
कोकण देवगडचे.
देवगडचे नांदगाव टिटवाळा आत.
देवगडमध्ये खय? नांदगाव टिट्याच्या इकडे आहे. अच्छा अच्छा, बिना तेलाची लोणची.
आपल्याकडे बिना तेलाची लोणची सुद्धा आहेत.
आणि हे कसले पोळे आहेत?
आणि हो, येस येस.
हे फणस?
फणस पोळी आहे, ही आंबा पोळी आहे.
फणस पोळे, हे आंबा पोळे आणि सरबत आहे बघा आता थंडीसाठी.
ताज्या फळांची ताजी.
राईट. हे सर्वात बेस्ट आपलं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा बघू शकता. बा कुल्फी ना 40 रुपये.
हो हो.
अरे वा. हां, अच्छा, पुण्याहून आला.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पिंपरी, हो, पुणे.
या आंबा कुल्फीमध्ये आपण काय असं स्वतःच बनवलंय?
हो, हापूस आंबा वापरला आणि दुधापासून रबडी तयार करून केलेली आहे.
अच्छा, दुधापासून रबडी आणि हापूस आंब्याची.
बाकी विलायची, हो. हो, आणि विलायची असते चवीसाठी, बाकी इतर काही नाही.
अच्छा, वा वा. आणि या दादांची आंबा कुल्फी एवढी फेमस आहे बघा, किती जण खातात बघा, हे पाहू शकता. हे सगळे जण आहे ना आंबा कुल्फी खात आहेत आणि गरमीमध्ये प्युअर हापूस आंबा आणि फक्त 40 रुपये.
हो, प्युअर हापूस आंबा कुल्फी.
फोंडाघाटची लोणची, फोंडाघाटची लोणची आहेत ना? आणि काय भाव असा? 100 रुपये पाव किलो. काही घ्या. पानचे प्रकार कसे?
पान 80 रुपये 100 ग्राम आहेत.
80 रुपये 100 ग्राम.
गोळ्या 60 रुपये 100 ग्राम आहेत.
अच्छा,
कैरी आहे, मधातला आवळा आहे, जलजिरा आवळा आहे, साखरेतला आवळा आहे, पानाच्या गोळ्या आहेत, पान शॉट आहे.
अरे वा वा. पान शॉट ना? हा
हां, पान शॉट आहे, आलं आहे, आवळा मावा आहे.
हा, हे काय आलंय?
आलं आहे, गोड तिखट आलं, सर्दी खोकला कफ त्याच्यासाठी.
अच्छा, हे कसं आहे?
हे 80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्राम.
मँगो मसाला आहे, हापूस आंब्यापासून बनवलेला.
अच्छा, हापूस आंब्यापासून बनवलेलं आहे बघा.
स्टोन चॉकलेट आहे, चिंच आहे, आवळा सुपारी आहे.
वा, हे बघा, हा 500 वाला आहे बघा. वा वा, म्हणजे आता 500 रुपयावर इलो हा भाव है ना. म्हणजे आता ही योग्य वेळ आहे हापूस आंबा खायची.
हापूस आंबा आणि खरं म्हणजे एप्रिल एंडिंगलाच आंबा चांगला तयार होतो आणि व्यवस्थित भेटतो.
एप्रिल एंडिंगला, बरोबर. असं म्हणतात पण ना, गुढीपाडवा आणि अक्षय तिथी यामध्ये आंब्यामध्ये तो गोड आणि मधुरपणा जास्त असतो.
यांच्यामध्ये.
स्वामी समर्थ.
चांगलं तुम्ही घेतला तर एक 1200 रुपये डझन वगैरे फळ आहे असं.
1200 रुपये डझन वगैरे.
हो, हे कसं शॉर्टिंग करून निवडक फळ आहे.
हां
वर्षाचे 12 महिने त्याची मेहनत असते.
कस्टमरांना माहिती नसतं की काय मेहनत आहे त्याच्यामध्ये.
हां, बरोबर
त्याच्यामुळे लोकांना वाटतं बाहेर स्वस्त भेटतं तेही इथे भेटावं. पण इथे तुम्हाला ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल फळ भेटणार.
बरोबर.
त्याच्यामुळे स्वस्त नाही, ह्या दोन गोष्टी भेटू शकतात, ऑर्गॅनिक आणि ओरिजिनल.
आपण आंब्यांची काळजी एका लहान बाळाप्रमाणे घेतो.
मुलासारखंच सांभाळायचं असतं, त्याचा देठ पण तुटला नाही पाहिजे पिकेपर्यंत.
बरोबर बरोबर बरोबर. काढणी व्यवस्थित झाली पाहिजे.
हे पण सगळं बघावं लागतं, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे तो आतून वगैरे खराब निघतो.
बरोबर. हा ताईंचा नंबर आहे, हा नंबर आहे बघा या ताईंचा. तर मित्रांनो, होप सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आंबा महोत्सवमध्ये नक्की या आणि आपल्या कोकणातले हे बांधव जे इकडे आलेले आहेत त्यांच्याकडनं अस्सल देवगड हापूस, रत्नागिरी हापूस हे आंबे नक्की इथनं खरेदी करा. मित्रांनो, माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी माझा नंबर दिलेला आंबा ऑर्डर देण्यासाठी आणि त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आणि तुम्ही डिस्प्लेवर माझा नंबर पाहू शकता. मी सुद्धा देवगडचा असल्यामुळे तुम्हाला घरपोच अशी डिलिव्हरी मिळेल 5 डझनची पेटी आंब्याची आणि ऑर्गॅनिक पद्धतीचे आंबे असतात. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटू अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.